दान म्हणजे काय? एखाद्या गरजू व्यक्तीला तिच्या गरजेनुसार मिळणारी वस्तू किंवा सुविधा ही दान असते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. भगवद्गीतेमध्ये तीन प्रकारच्या दानाचा उल्लेख केला आहे. तो म्हणजे सात्विक, राजस आणि तामस. बदलत्या परिस्थितीनुसार दानाची पद्धतही बदलत आहे. दानातून काय साध्य होते? दान देताना आपण एखाद्या व्यक्तीची मदत करत आहोत अशी भावना असते, परंतु भावनेप्रमाणे त्यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा, संबंधित व्यक्तीने दिलेला आशीर्वाद मोलाचे असतात. त्यामुळे अशा सकारात्मक भावनांमुळे दान दिले तरी त्यामध्ये वाढ होऊन आहे, त्यापेक्षा अधिक सुबत्ता किंवा चांगली ऊर्जा परत मिळते. कोणकोणते दान करू शकता? अन्नदान. भुकेलेल्या व्यक्तीला अन्नदान केल्याने त्याच्या भागलेल्या भुकेला नकळतपणे सकारात्मक भावना व्यक्त होते. रक्तदान. एखाद्याचे प्राण वाचवण्यासाठी उपयोगी. ज्ञानदान. समाजात जडणघडणीसाठी महत्त्वाचे असलेले दान म्हणून याकडे पाहिले जातं. चांगला व्यक्ती बनण्यासाठी हे दान महत्त्वाचे आहे. अभयदान. चिंताग्रस्त असलेल्या व्यक्तीला आधार देण्यासाठी पुढे केलेला हात हा अभयदानाचा असतो. या माध्यमातून अनेक जणांना मिळालेला मानसिक आधार मोठा असतो. कोणत्याही प्रकारचा खर्च न करता हे दान दिले जाते. वस्त्रदान. थंडीच्या महिन्यामध्ये उबदार कपड्यांचे दान केल्यास ते उपयुक्त आहे. पानपोईचे दान. मूलभूत गरजांमध्ये येणारे हे दान असून तहानलेल्यांची गरज भागवण्याचे महत्त्व या दानाला आहे. पुराणांतील उल्लेख. दानाने माणसाचे उत्कर्ष होतो. पुराणामध्ये असे म्हणतात, आपण कमावलेल्या हिश्श्यापैकी 5 ते 10% रकमेचे दान करणे गरजेचे आहे. दानामुळे आशीर्वाद मिळतात यासाठी माध्यमांशी उदाहरण दिले आहे. मधमाशा मध गोळा करतात, परंतु त्यांचा त्यांना कोणताच उपयोग होत नाही. केवळ संचय करण्याच्या वृत्तीमुळे हा मध दुसऱ्या कोणाच्या उपयोगाला पडतो. त्यामुळे केवळ संचय न करता ठराविक रक्कम दान केल्यास त्याचा उपयोग आपल्याच आयुष्यासाठी होणार असतो. दानाच्या माध्यमातून आपण ईश्वर सेवा करीत असतो. जप, तप, उपवास, मंदिरात जाऊन दर्शन घेणे यामुळे ईश्वराचे आशीर्वाद मिळतात असे नाही, तर समाजात असे अनेक कर्मयोगी आहेत की जे गरजू उपयोगी पडतात. त्यांना दानाच्या माध्यमातून त्यांच्यावर ईश्वराचा वरदहस्त राहतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्म करा, अशा प्रकारे दानधर्म करा किंवा दान म्हणजे काय हे जर समजले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.